रिंकू चल घरात, स्वागत आहे तुझं. रिंकू चल ना, काय पाहून राहिली तू? हम्म, झाली ना तू खुश? मोनू चल घरात. हो आत्या चला. मनीष, ही कोण आहे? आपल्या घरी काय करते ही? रिंकू, तू गेल्यानंतर आपलं बाळ राहतच नव्हतं, हिच्याकडे दिलं होतं. मग तू गेली आणि दुसऱ्या दिवशी हिला बोलावलं मोनूला, तिने वागवलं आपल्या बाळाला. तिला सवय आहे. तिला कायची सवय आहे? बाळ वागवायची? हो रिंकू, तिला समंजस पोरगी आहे, तिला सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. तुला म्हणून किती फोन केले मी, तू फोनही उचलले नाहीत माझे. मनीष, कोणाची पोरगी आहे हे? हे माझ्या मामाची पोरगी आहे ना, तुला आधीच सांगितलं मी. नाही, असं तुम्ही सांगितलंच नाही. मोनू आहे एवढंच म्हटलं, मामाची पोरगी आहे हे नाही सांगितलं मनीष. चल रिंकू, चल घरात चल, बाळ झोपलेला आहे. बा मनीषनं मामाच्या पोरीला आणलं? हिचा तर कधी तोंडात नावही नाही घेतलं आजपर्यंत. आता अचानक कशी काय टपकली मामाची पोरगी मोनू? मनीष, मोनू एकच नाव राशीची आहे. मी चुकी तर केली नाही ना मनीषला सोडून जाऊन? काही चालू तर नशीन यायचं? नाही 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 नाही, मनीष असा पोरगा नाही आहे. पण मनीष मला पाठवलं तेव्हापासून चार वेळा आले असते आईच्या घरी, एकदाही नाही आले. आता असं वाटू राहिलं विनाकारण गेली मी आईच्या घरी. रिंकू, सविता कुठे गेली? सविता आई आली का तू? राजा, काय झालं राजा? कोण वेळा रागांदी असतो तू? कुठे गेली होती लवकर सांग तू आई. घरात किती तमाशे झाले माहित आहे का तुले? राजा, तमाशे कायचे कायचे झाले तमाशे? को कोण कोण केले? आई, रिंकू घर सोडून गेली आई. सविताचे आणि तिचे लय भांडणं झाली आई. तुला किती फोन केले मी, तुझा फोनही उचलला नाही तू. सविता कुठे गेले मग सगळेजण? सविता कुठे गेली आणि रिंकू कुठे गेली? मला वाटलंच रिंकू आली तेव्हापासून सविताचं नेचरच बदललं एकदम. तिला असं वाटते हे नेहमीसाठी राहायला आली. तरी सविताला सांगितलं मी, सविता तू शांत राह, मी बरोबर करतो म्हणून. तरी तिच्या जीवाला सबुरी नव्हती. त्या दिवशी तिने मीटिंग भरवली मला न सांगता, आणि मी घरी नसताना आता रिंकूला हाकललं तिनं. राजा, त्या बायकोनंही अजिबात चांगलं केलं नाही. आई, मी तर म्हणतो तुले, तू तर ऐकत नाहीस. तू तर मला बोलतो तिच्यासमोर. घे ना आता, असंच पाहिजे होतं तुले. सविता कुठे गेली सविता?
ए, फोन कर पहिले कोणाचा होय. पहिले मला सविताची भेट घेऊ दे, तिच्या मनातलं ऐकू दे मला काय आहे तिच्या मनात अजून तर. आज रिंकूला हाकललं, सकाळी आम्हाला हाकलून देईन ते. सविता बरी आहेस की तू? सविता सविता करून आली किती वेळची. माझ्या पोरीला हाकललं आणि तू मस्त होती आरामात झोपली. सविता तुला काय झालं? राजा इकडे ये राजा. आलो आलो आई. नक्कीच सवितानं माझ्या घराने सांगितले असते नाही तुले. काय झालं राजा? सविताच्या गालाला काय झालं राजा? माहित नाही मला काय झालं तर. तू म्हणत होता ना? तुला कोण माहित नाही? सविता काय झालं तुला सविता? रिंकू कुठे गेली आणि तमाशे कायच्याबद्दल केले? काही नाही आई, मला आराम करू दे आई. सविता तू मस्त आराम करून राहिली, माझ्या पोरीला हाकलून देऊन. ती कुठे गेली काय गेली, माझ्या जीव कुठे असेल आणि तू म्हणतो मला आराम करू दे. आई रिंकू ताई कुठंच नाही गेला आई, सगळं व्यवस्थित होते आई, काळजी नका करू तुम्ही. पागल झाली काय रे पोरगी? हे हाकलून दिलं, घराच्या बाहेर गेली, व्यवस्थित होती म्हणते सगळं. तुला माहित आहे काय किती रागाची पोरगी आहे, तर जीवाचं कमी जास्त करायला भीते काय माझी पोरगी? तू लक्षात ठेव सविता, माझ्या पोरीचं जर कमी जास्त झालं ना तू म्हणशील नाही की कोणाशी पाला पडला आपला. लक्षात ठेव सविता तू. राजा चल बाहेर चल, आपण रिंकूला शोधू. आई फोन द्या पहिले कोणाचा होय. राजा तू बरोबर आहे, त्या बाबतीत मी खरोखर चुकली. तू बायकोची निवड करतात मी राजा. आज मला पश्चाताप होऊन राहिला. आज माझ्या पोरीला घराच्या बाहेर काढलं, सकाळी मला घराच्या बाहेर काढायला भेटणार नाही ती बायको. हॅलो कोण? रिंकू? बोल बोल रिंकू, कुठे गेली रिंकू तू? घरी ये घरी ये. आई तू माझी काळजी करू नको, मी सगळं बरोबर आहे आई. मी माझ्या घरी आहे आई. माझ्या सासूने माझं स्वागत केलं. आरती एकदा ताट घेऊन बाहेर उभेच होते आई. आई वहिनीनं सगळी सेटिंग लावून ठेवली होती आई. आई वहिनीचा राग केला आई पहिले मी, पण वहिनीनं जे केलं ते खूप चांगलं केलं आई. रिंकू मला एखादा फोन तर करत होता मग तू? आई मी रागातच आली होती आई. आता म्हटलं जिकडे रस्ता दिसेल तिकडे चालले जातो, पण वहिनीनं लगेच फोन केला मनीषले. मनीषला पाठवलं मला घ्यासाठी आई. मला मनीषने माफी मागितली, असं कधीच होणार नाही म्हणे. आता नवरात्र आहे, घरी चल, पाया पडतो तुझे. खूप विनवणी केली आई मनीषने मला, म्हणून ती मनीष सोबत आली आई. ठीक आहे रिंकू, फोन करतो मग उद्या परवा. आई आता माझी काळजी करू नको तू, तू वहिनीला पाय आई. ठीक आहे ठीक आहे ठेव.
सविता, रिंकू घरी गेली. सविता, तू सगळं सेटिंग लावून ठेवली होती म्हणे सविता, माझं चुकलं सविता. अजय, कोण मारलं सविताले तू?
मी नाही मारलं. सविता उठ बरं, चल दवाखान्यात चल.
उठ सविता. नाही आई, नाही येत मी दवाखान्यात आई. मला तुम्ही एकटीले पडू दे आई. पाहिलं मी आपल्याबद्दल कोण कोण आहे, सगळी ओळख झाली आई मला आता तुमची, सगळ्या घराची ओळख झाली आई. आई, मी कधीच कोणाचं बुरं नाही सोसलं आई, तर तुमच्या पोरीचं कसं बुरं सोचू आई मी. मी केलं चांगलंच केलं आई, पण माझ्यावर कोणाचा विश्वास नाही आई. छोटं बाळ आहे आई रिंकू ताईले, किती बाळ तडफडत असेल ते. मला लेक दोन लेकरं आहेत आई, मी जाणू शकतो, म्हणून मी सगळं प्लॅनिंग केली आई. पण नाही, मलाच उलटे खेटरा भेटले. सविता चल चल उठतो, चल पहिले दवाखान्यात चल, नाही तर मी घरी डॉक्टर आणतो. थांब आई, काही आवश्यकता नाही आणण्याची, चल सोबत. सविता चल माझ्यासोबत चल, दवाखान्यात चल. माया मांग माया पोरीचं ते चांगलंच केलं सविता, चल चल.
सविता थांब थांब, मी चहा साखर पाणी बनवतो थोडस, उठ लवकर तू.
आई कुठे गेले आई? मनीषा आली का? मनीषा? संदीप, तुम्ही फोन केला होता वाटते आईले. संदीप, मनीषा, कसा झाला प्रवास? बरा झाला ना? माहित आहे तुम्ही घरी नव्हते, घर खायला उठलं होतं. मनीषा आता तू घरात नसली ना अजिबात गमत नाही मनीषा. आठ दिवस तर कसे गेले की काय सांगू तुले.
तुम्ही फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी मस्त अद्रकचा
चहा बनवते. आई बरोबर बोलली तू, बनव बनव. मनीषा बरं वाटलं ना आता आपण दोन तीन दिवस गावाला गेलो होतो? हा संदीप, खूप फ्रेश वाटत आहे. चला आई कामं करू थकले असतील, आता आईला आराम देते मी, सगळे कामं मी करते आता. हो मनीषा बरोबर आहे, कर तू कामं कर, पहिले चहा घे. सविता उठ ना सविता, चल स्वयंपाक बनवला मी, तर आपण दोघे सासू सुना जेवण करू. उठ बरं सविता. नाही आई, तुम्ही घ्या जेवण करून, तुमच्या पोराला जीव घाला, मला भूक नाही आई. सविता असं करू नको तू, चल सविता तू जेवण कर पहिले, मला धकणार नाही मग तू नाही आली तर. सविता आता सगळं चांगलं होते आपलं, काही टेन्शन नको घेऊ तू. पाय शांती कुठे आहे? तुझ्या घरात शोधून आलो शांतीले मी, घरादारांनी. काय करायली शांती? चल ना मला वाळून दे ना. चिंत्याची बाबा आले काय गावांनी डवरून, वावरांनी मारला चक्कर एखादा? शांती पहिले विचारत जा ना नवऱ्याले, वाटेल तसं नको बोलत जाऊ ना. पाय ना लोकांच्या बायका कशी रिस्पेक्ट करतात नवऱ्याची, तुला तर निरा हलकटच वाटते नवरा. बस शिल्लक बोलू नका तुम्ही, समजलं मला. जा घ्या वाळून.
ही सविता कशी मी दवाखान्यात चालली. दवाखान्यात काय झालं सविताले? बिमार पडली की काय? चला चौकशा कमी करा, चला तुम्हाला ताट लावून देतो.
चला मंडळी मग.
शांताबाई तुमची साथ आहे ना? नवीन असाल चॅनलवर त्यांनी चॅनल लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक शेअर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आपण खूप दिवसाची नावं नाही घेतले. चला मग आज आपण नावं घेऊ.
पुष्पा पवार, पद्मजा पाठक, पूजा सोईतकर, सुशीला गांधी,
मीना मोरे, संगीता ठाकूर, सुनीता महामुनी, शरद, ज्योती कांबळे, नरेश पाटील, इंदू नरडे. चला मग अजून नावाच्या कमेंट करा. उद्याच्या भागामध्ये आपण आणखी नावं घेऊ. चला मग शांताबाईला साथ द्या बरं, लवकर लवकर शांताबाईचे सबस्क्रायबर वाढवा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.